तारापूर अणुशक्ती प्रकल्पामुळे बाधित झालेल्या पोफरण, अकरपट्टी, दांडी, घिवली व इतर गावातील स्थानिक नागरिकांच्या दीर्घकालीन समस्यांबाबत ठोस चर्चा करण्यासाठी खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांच्या पुढाकाराने प्रकल्प प्रशासनाशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांच्या विविध समस्या व मागण्या मांडण्यात आल्या. बैठकीत स्थानिकांना रोजगारात प्राधान्य मिळावे, कंत्राटी कामात स्थानिकांचा समावेश वाढवावा, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शैक्षणिक सुविधा व फी माफी लागू करावी अशी मागणी झाली. तसेच CSR निधीचा वापर स्थानिक विकासासाठी रस्ते, पाणी, गटार, आरोग्य, वीज यासाठी व्हावा यावर भर देण्यात आला. पुनर्वसनाच्या संदर्भात सुमारे 1750 प्रकल्पग्रस्त कुटुंबांसाठी विशेष नोकरी कोटा निश्चित करावा, तसेच कंत्राटी कामगारांना ठराविक ड्युटी, NPCL allowance व 17 भरपगारी रजा लागू कराव्यात अशा मागण्या बैठकीत ठळकपणे मांडण्यात आल्या. इतर मागण्यांमध्ये कॅन्टीनमधील दुजाभाव थांबवणे, घिवली गावाला पाणीपुरवठा सुरू करणे, घिवलीतील विद्यार्थ्यांना प्रकल्प शाळेत प्रवेश देणे, घर मिळालेल्या प्रकल्पग्रस्तांची प्रतीक्षा तातडीने मिटवणे. या बैठकीत उपस्थित नागरिकांनी खासदार सावरांकडून याबाबत ठोस पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रकल्प प्रशासनाने या सर्व मागण्यांची गांभीर्याने दखल घेऊन सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. प्रतिनिधी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.